हे बघ, तुम्हाला भेटवस्तू दिली.
हा, कोणा?
ते ranveda चॅनल नाही का?
हां.
साबळे सर आहे ती जुन्नरला शिक्षक आहे ती.
हां हां हां.
ते आलं होतं.
अरे, ते तर मग लय चांगलं मित्र, मग ते तिला थांबवून धरायचं ना.
आता त्यांनी काम होतं, मग ते कसं थांबत होती.
हा, थांबायला लागत होतं बा. नाही थांब, तो असा आग्रह नाही केला का?
आग्रह केला, पण मग पोरांची शाळा राहते म्हणून मग आम्ही आलो होतो असंच भेटाय.
म्हणजे पूर्ण परिवार असं आलं का ते?
सगळे आले होते, त्यांची बायको, दोन मुली, ते अशी चौघ जण गाडीच घेऊन आले होते.
मोठी गाडी होती काय?
हा.
हा, मी गेलो भंडारदऱ्याला निघून.
हा, पण मग आता तुम्हाला फोन नव्हता केला का त्यांनी?
फोन केला, पण मग ते मला थांबून तिकडं, मग मी म्हणलो होतो थांबा, पण मग नाही थांबलं. पण त्याने आधीच फोन केला असं आपण थांबून राहिलो असं, पण मग माहीत नव्हतं ना ते येणार आहे त्या.
हा, मग तुम्ही नसल्यामुळं मग ते आणखीनच मग थांबले असते कसे तर गेले निघून.
बरं चल जाऊ दे, आपणच एक दिवस तरी भेटायचं हा.
हा, वेळ भेटत नाही, जाऊ आपण.
ही भेट वस्तू दिली ना, भाऊ काय आहे बरं, थांबा आता हा. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ज्या दिवशी मी या यूट्यूब या क्षेत्रामध्ये आलो ना, त्या दिवसापासून हळूहळू आमच्या म्हणजे ओळखी वाढायला सुरुवात झाली. भरपूरच असा मित्रपरिवार जमा होतोय. सुरुवातीला नाही एवढा रिस्पॉन्स आला, म्हणजे चॅनलला एवढा काय आपला प्रतिसाद नव्हता. पण मग जसा आपला चॅनल हळूहळू ग्रोथ होत गेला ना, तसा तसा मग अनेक मित्र मित्र जोडत गेले. आणि मी तर पहिल्यापासूनच सांगतो मित्रांनो, मग ह्या यूट्यूब क्षेत्रात आजपर्यंत मी येऊन ना फक्त माणसं कमवलेत आणि त्याच्यात जर आपण ह्या क्षेत्रामध्ये मी नसतो ना, तर आपल्याला कोणा ओळखला असता मित्रांनो, किंवा इतरांची आपली काही ओळख नसती. मग ह्या क्षेत्रात येऊन अनेक फायदे होतात, मित्रपरिवार वाढतोय, ओळखी वाढत आहेत आपल्या. आणि मग तसंच आमचे काल एक सर आले होते आमच्याकडे भेटायला, साबळे सर म्हणून येते, त्यांचा पण मोठा चॅनल आहे, ते आमच्या गुरुसामान येते, म्हणजे त्यांच्यापासून आम्ही काही मार्गदर्शन घेतो आहे. त्यांचा चॅनल आहे ranveda म्हणून, मोठा चॅनल आहे मित्रांनो. तर अशीच आमची ओळख फोनवर झाली. ते मग व्हिडिओ पाहायचो, मी त्यांचा व्हिडिओ पाहायचो. मग एक दिवस ते मला म्हणे भेटायला आलो, पण मग त्याने मला फिक्स नव्हतं सांगितलं ना मी आज फिक्स भेटायला येणार आहे. त्याच्यामुळं मग आमची आज भेटच नाही झाली. ते इकडे घरी आले आणि मी भंडारदरा या ठिकाणी गेलो, आपल्यासाठी जो व्हिडिओ बनवला. मग ते आले होते घरी, तर मग घरी आल्यानंतर आमचा परिवार होताच. आता आमचं रामदाची आई, जो आला गेला माणूस आहे त्याचा आदर तिथे करणं आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. आपण या क्षेत्रामध्ये येते, ते आपले सगळे मित्र आपल्या घरी येतात. तर रामदाच्या आईचा भरपूर सपोर्ट आहे. मी जरी घरी नसलो तरी आपल्याला सगळे कमीत कमी आल्या माणसाला जेवण आणि पाणी, चहा पाणी या सगळ्या गोष्टी ती करते माझ्या घरी हजेरीमध्ये. तर मित्रांनो मग ते सर आले, तर मग त्यांनी मला हे सप्रेम भेट आणली होती.
त्यांना म्हणजे तू म्हणली होती ना थांबा.
मी थांबा म्हणत होते, पण मग शाळा होती पोरांची म्हण आणि भाषा नाही होता त्यांच्या एका पोरीच्या, ती दुसरीला आहे तिचा. मग नाही तर मग थांबलो असतो.
तर चला आता ही वस्तू माझ्याकडे पहिली होती मित्रांनो, पण माझ्याकडे जी वस्तू होती एवढी खास नव्हती. ही वस्तू त्यांनी चांगल्यातली आणली, ते पुण्याला गेलो होते एक वेळेस. पण आता ही वस्तू दाखवण्याचं तात्पर्य असं आहे ना मित्रांनो, कमीत कमी आपल्या चॅनलमध्ये आपल्या मुखातून त्यांचं नाव आपल्या मित्रांपर्यंत तरी पोहोचावं म्हणून ही ही मनोमन इच्छा आहे. आणि अनेकच मित्र कधी कधी म्हणतात का आमचं नाव तुमच्या चॅनलमध्ये घ्या. तर आता ह्या सरांचं नाव घेण्याचं कारण असं आहे का खरंच अशी आम्हाला सपोर्ट करणारी माणसं आहे ती. आता हे गोष्ट म्हणून नाही का त्यांनी यूट्यूब क्षेत्रामध्ये सुद्धा मला अनेक वेळेस मार्गदर्शन केलं आहे. तर नक्कीच आपण कधीतरी त्यांच्या घरी पण जाऊ.
हा जाऊ ना, टाइम भेटेल.
परिवारासह आलते ना, आखी पोरासोरा आखी पोरासोरासह आलते मित्रांनो.
हा सगळे होते.
ते ताई पण होत्या आणि ते पण होते. तर चला ते आमच्या गुरु समान अजून इथून पुढे त्यांचा सहकार्य आम्हाला राहणार आहे. तर आता ही सरप्राईज आपल्या इंग्लिशमध्ये म्हणतात सप्रेम भेट, त्यांनी मला काय आणले ही आमच्याच उपयोगाची वस्तू मित्रांनो, ही आपल्या काही मित्रांच्या उपयोगाची नाही. तर काय ही आवश्यक वस्तू ती मी आपल्याला खोलून दाखवतो. पाहता खोल बरं.
इकडून खोलतात का इकडून?
नाही, इकून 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 खोल ना. तर मित्रांनो काय वस्तू आहे त्या सर्व आणली पाहू आपण. खोला का?
हा मग चालेल.
बरं थांब, का आलं तर. तर मित्रांनो पाहू आपण आम्हाला वस्तू ते काय आहे. आणि मित्रांनो हा आहे ट्रायपोड. ट्रायपोड म्हणजे आपल्या गावरान भाषेत स्टँड. हा बा मोबाईल अटकावायचा ट्रायपोड हा. हा बा आता हे असे इथं मोबाईल लावायचा त्याला, इथं असा मोबाईल लावायचा आणि हे असा पहा हे खालीवर हे करायचं आहे, याला असं खाली पाय आहेत हे पहा. आणि ह्या उंचसुद्धा वाढवायचा आहे असा वर, म्हणजे आपल्या डोक्या एवढा सुद्धा जायला आहे ना, <coughs> डोक्या एवढा.
लय उंच असेल. खोलून पाहा ना बरं. थांबा बरं.
खोल बरं, एवढा ना खोलू.
एक खोलून दाखवा ना.
हे पहा मित्रांनो किती उंच आहे, भरपूर उंच आहे.
हा का उंच आहे.
तर मग या नाही ना मित्रांनो, भारी आहे.
भारी आहे ना.
बसा बसा. तर हे ना मित्रांनो, आणि याला ब्लूटूथ सिस्टीम आहे. हे पहा ब्लूटूथ मी आपल्याला दाखवतो. हे पहा हे बटन आहे ब्लूटूथचा. असा बटन दाबला का पुढं जर आपण कॅमेरा लावला ना तर मग तो कॅमेरा ऑन बंद करायचा चालू करायचा असा आहे याला. आणि आता माझ्याकडे होता पण तो त्याला काही एवढी सिस्टीम नव्हती आणि एकदम मजबूत आहे. आता त्याने केवढंच आणलं आहे काय ते नाही मग सांगता येणार. ते आता जे देतात ना आपल्याला ते काही किंमत सांगत नाही मित्रांनो. तर त्यांनी एक त्यांच्या मनानं आणि तिला वाटला होता का याली स्टँड म्हणजे असावा एक, म्हणजे या स्टँडचा उपयोग कसा राहतो मित्रांनो, का व्हिडिओ आपला समोरचा व्हिडिओ ना हलत नाही, एकदम मस्त निघतो आहे किंवा ब्लर असा काळा काही होत नाही. तर अशा प्रकारचा हा जो स्टँड आहे तो स्टँड म्हणजे ट्रायपॉड मित्रांनो, तर हा त्यांनी मला आज सप्रेम भेट म्हणून आणला. तर त्या सरांचं पण मनापासून आभार. तसं माझ्याकडे दोन आहेत, पहिलं एक बारीक आहे आणि एक असाच मोठे डोके एवढा, पण हा जो त्याने आणला ना हा एकदम म्हणजे मोठे आहे. तर मी अचानक म्हणजे बाहेर गावाला गेल्यामुळे त्यांची मी योगायोगानं भेट नाही झाली. तर मित्रांनो, कसं आहे का आपण या क्षेत्रात म्हणजे आतापर्यंत जो आलो आहे, तर खरंच मी आपल्याला पहिल्यापासून सांगतो आहे का आपण या क्षेत्रामध्ये येऊन माणसं जास्त कमवलेत आणि या माणूस या जगामध्ये आहे ना मित्रांनो, पैसा हा फक्त व्यवहारापुरता राहतो हे तर मी पहिल्यापासून सांगतो आहे. आणि आपल्या आयुष्यभर पुरणारी आपली माणुसकीची नाती आणि माणूस हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. पैसा जातो येतो आहे, पण माणूस एकदा गेला तर पुन्हा भेटत नाही. आणि ह्या जगाची रीत अशी आहे ना मित्रांनो का दोस्ती आणि दोस्ती आणि माणसं म्हणजे विरुद्ध क्रिया अशी आहे, नियतीचा नियम असं आहे विरुद्ध का जी गोष्ट आपल्याला पाहिजे असेल ना ती भेटत नाही आणि जी गोष्ट आपल्याला नको नको वाटते ना ती बळच भेटत नाही. म्हणजे जी माणसं आपल्याला वाटत आहेत ती नको आहेत आपल्याजवळ, ते आपल्याला नको आहेत ती माणसं. कधी कधी असं होतं आहे तिरस्कार माणसांचा, ते नको आहेत पण ती भरपूर जवळ येतात. आणि जी माणसं हवे हवेशी वाटतात ना मित्रांनो, ती माणसं आपल्याजवळ कधीच येते नाही ती. आणि आली तर ती थोडा वेळ जास्त टाईम आपल्याजवळ थांबते नाही. एक कसं आहे, चांगला दिवस सुख सुख म्हणतात ना मित्रांनो, सुख ह्या फक्त थोडा वेळ माणसासाठी माणसाजवळ येत आहे आणि त्या निघून जात आहे, पण दुःख हा जास्त टाईम राहत आहे. अशीच एक आमच्या मित्राची मी एक कहाणी तुम्ही ऐका मित्रांनो, का एकदम खतरनाक कहाणी. का तो आमचा मित्र होता, अनेक वेळेस मला सहकार्य केला. आत्ताच गोष्ट आहे, त्यांना पण मला सहकार्य केला आणि त्याला त्या मित्राला ब्लॉग क्षेत्रामध्ये यायचा होता, पण अचानक म्हणजे आता कसा आमचं कॉन्टॅक्ट व्हायचं, फोन नंबर वगैरे सगळं व्हायचं आणि <coughs> म्हणजे फोन होता होता थोडीशी त्याची तब्येत डाऊन झाली, तो दवाखान्यामध्ये इकडे तिकडे गेला. पण मग फोन व्हायचं कसं काय ते म्हणायचं बरं वाटतं आहे असं तसं. मध्यंतरीच्या काळात मी 8 दिवसात फोन करत होतो, पण फोन उचलायचे नाही, लागायचे नाही. आणि अचानक मित्रांनो एक दिवस जो फोन मी केला आणि तो जर उचलला आणि तिकून जे शब्द आला ना मित्रांनो, ते शब्द ऐकून आहे ना अक्षरशः धक्का बसला मला, एकदम म्हणजे आश्चर्याचा धक्का बसला असा. तर ते शब्द कोणते आहेत ना मित्रांनो, तर शब्द असे ते का समोरची एक लेडीज, मग ती त्याची बहीण असेल, आई असेल, कोणतरी असेल, का तिला मी विचारला ते मित्र कुठे आहेत आमचे? अहो म्हणत ते डेट झाले, मृत्यू पावले.
तर मित्रांनो, मी तर चाटच पडलो. असा होत आहे कसं काय? 8 दिवसापूर्वी, 10-15 दिवसापूर्वी जो माणूस माझ्याशी बोलतोय आणि जो आमचा मित्र आहे का, ज्यांना मला अनेक वेळेस सहकार्य केला होता आणि फक्त आमची एकच वेळेस भेट झाली, बाकी फोनवर भेट झाली होती. तर मित्रांनो, खरंच कसा होत आहे, पण आता त्याचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये होता, मोबाईल नंबर त्याचा स्वतःचा. पण मग आता तो मित्रच नाही राहिला, तर मग त्याचा नंबर ठेवून उपयोग काय आहे? मी ठेवला नाही तो नंबर, तो नंबर डिलीट मारला, कारण उचलणारा फोन मित्र नाही आहे. पण मित्रांनो, हा फोन डिलीट करतो आहे आपण आपल्या मोबाईलमधून, पण तो माणूस आपल्या हृदयामध्ये आपल्या कायमस्वरूपी राहून गेला, तो कधीच आपल्या हृदयातून डिलीट होणार नाही. तसे मित्रांनो, माणसा ह्या फक्त फोनपुरताच आहेत असं नाही, त्याचा नंबर फोनमध्येच आहेत असं नाही, तर हृदयाच्या कप्प्यामध्ये माणसं सेव्ह करून ठेवा, म्हणजे चांगले माणसं आहेत, जेणेकरून त्यांचा नंबर आपल्या मोबाईलच्या याच्यामधून जर गेलं तर ते हृदयामध्ये आपल्या राहिले पाहिजे. तसं आहे आजकाल कसं झालं आहे मित्रांनो, मोबाईलच हृदय होऊन बसला आहे. मोबाईलमध्ये ज्याचा नंबर सेव्ह त्याच्याच आपल्या ओळखी. पण मित्रांनो, माणसं ही हृदयात सेव्ह करून ठेवा आणि अशीच माणसं मित्रांनो, जीवन ह्या पुन्हा पुन्हा नाही मित्रांनो, एकच वेळेस आहे. पैसा हा आपल्याला आमाप भेटत राहतोय, पण पैसा हा येतोय जातोय, पण येणारी माणसं, येणारं जीवन हे पुन्हा पुन्हा नाही मित्रांनो. म्हणून आल्या जीवनामध्ये सर्वांशी चांगलं वागा, अन्यथा काही माणसं फक्त आल्या जीवनामध्ये त्यांच्याजवळ लोकांना वाट दाखवायला वेळ नाही राहत, फक्त त्यांच्याजवळ वेळ राहते ती लोकांची वाट कशी लागेल, लोकांची वाट लावायला बसलीत काही लोकं, लोकांनी वाट दाखवायला नाही बसली मित्रांनो. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो, तुम्हाला पण असे अनेक आजूबाजूला माणसं भेटतील की ते फक्त कपटीच आहेत, ते तुमच्याशी गोड बोलतील, पण गोड बोलून तुमच्या पाठीमागं कपट कारस्थान करतील. अशी माणसं ओळखा मित्रांनो. ही माणसांची भरपूर गर्दी आहे, याच्यामध्ये खरा माणूस जर आपल्याला ओळखून नाही आला तर दुःख हे नक्कीच सहन करावं लागणार आहे. पण मित्रांनो, जी माणसं लोकांची वाट लावायला बसलेत आणि जे लोक माणसांना वाट दाखवायला बसलेत ना, तीच खरी माणसं आहे ती. वाट लावायला माणसं म्हणजे असे का कायमचं जीवनच असे का सकाळ उठल्यापासून आज कोणाचा उद्योग करायचा, कोणाची वाट लावायची, ह्या कायमच्या डोक्यात राहत आहे. पण नियतीच्या फेऱ्यापुढं तिला सुट्टी नाही मित्रांनो. नियती ही क्रूर आहे, नियती त्याला सुट्टी नाही देऊ शकत. म्हणून अशा लोकांचा, अशा काही कपटी भंगार लोकांचा मुळात विचार डोक्यात घ्यायचा नाही मित्रांनो. त्यांच्यासाठी नियती सज्ज आहे, ती पाहून घेईल, आपण नाही विचार करायचा मित्रांनो. असो तर मित्रांनो, या जीवनामध्ये माणसं कमवा, या क्षेत्रात या. आणि यूट्यूब क्षेत्रात येऊन काही लोक नाही का यूट्यूबमध्ये यूट्यूब जे व्हिडिओ बनवतात त्यांना पण नाव ठेवतात, पण त्यांना नाव ठेवतात पण त्यांना यूट्यूब या क्षेत्रात काही येतच नाही मुळात, म्हणून ते अशा लोकांनी नाव ठेवतात. कारण त्याला माहिती आहे हा माणूस पुढं जातोय, आपल्याला पुढं जाता येत नाही. ते जे आपले नाव ठेवतात ना मित्रांनो, ते आपल्या थोडीशी खाली राहतात, खाल्ल्या पायरीवर. अशा काही गोष्टींचा विचार नका करू मित्रांनो. आणि जगाला वाट दाखवा, जगाची वाट लावू नका, अन्यथा जीवन हे व्यर्थ ठरेल. तर चला मित्रांनो, ranveda या चॅनलवाले सर आज आमच्याकडे आले होते. काय सरांचं नाव बोलले?
साबळे.
साबळे सर. तर असो, त्यांचा पण मोठा चॅनल आहे ranveda, नक्कीच त्या चॅनलवर जा. आणि मित्रांनो नक्कीच आपण आपल्याजवळ असणारे कलागुण, यूट्यूब या क्षेत्रच असे का आपल्याजवळ असणारे कलागुण हे इतरांपर्यंत शेअर करा, चांगले गुण, जेणेकरून आपल्या गुणांपासून लोकांना फायदा झाला पाहिजे. आपले वाईट गुण लोकांना दाखवू नका, आपल्या वाईट गुणापासून लोकांचा तोटा होईल असं काम करू नका, अन्यथा नियतीच्या फेऱ्यामधून आपल्याला पण सुट्टी नाही आणि कोणाला सुट्टी नाही मित्रांनो. जीवन हे एकदाच आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबणार आहेत मित्रांनो. तर पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.